मित्रांनो, हा माझा 52वा व्हिडिओ. चला तर सुरू करूया, काय बघूया. तर आजचा विषय असा आहे, कमी खाल्ल्याने आपले निरोगी जीवन वाढविता येते. कमी खाण्यामुळे आपले जीवन निरोगी राहून आयुष्य वाढते. संशोधनाचे निष्कर्ष काय काय आले ते आपण बघूया. संशोधनात आढळले की जेव्हा पेशीमधील प्रोटीन निर्माता रायबोसोम सुस्त होतात, प्रोटीन निर्माता रायबोसोम सुस्त होतात, तेव्हा वृद्ध होण्याची प्रक्रियासुद्धा सुस्त होते, म्हणजे मंदावते. एका नवीन संशोधनात शास्त्रज्ञांनी चिरतारुण्याचे रहस्य उघड करताना म्हटले आहे की कमी खाण्यामुळे आणि कमी कॅलरीचे सेवन केल्याने वृद्धापकाळाची गती कमी केली जाऊ शकते. Very good. शास्त्रज्ञांचे म्हणणे आहे की वृद्धापकाळाच्या लक्षणांशी लढण्यासाठीची उत्पादने बनविण्याचे उद्योग अब्जावधी डॉलरचे आहेत. अब्जावधी डॉलरचे खर्च आहे. पण ही सर्व उत्पादने केवळ वर वर परिणाम करणारी आहे. मग त्याचा काय उपयोग आपल्याला? तर म्हणूनच कमी खाल्ल्याने आपले निरोगी जीवन वाढविता येते. कमी खाल्ल्याने आपले निरोगी जीवन हे वाढवता येते. पण ही सर्व उत्पादने केवळ वरवरचा परिणाम करतात, हे तर तुम्हाला मी सांगितलं. पुढे बघूया. त्यांचे म्हणणे आहे की वृद्धापकाळाची प्रक्रिया सखोल आहे. ती एक पेशीची स्वयंचलित प्रक्रिया आहे. शास्त्रज्ञांना आढळले की कमी खाण्याने ही पेशींची प्रक्रिया सुस्त केली जाऊ शकते. कमी खाण्याने ही पेशींची प्रक्रिया सुस्त केली जाऊ शकते. त्यांच्या संशोधनातून हे जाणण्यास मदत मिळते की कसे कॅलरीच्या कपातीने, जसे कॅलरीच्या कपातीने पेशीतील वृद्धपणावर परिणाम होतो. संशोधनात आढळले की जेव्हा पेशीमधील प्रोटीन निर्माता रायबोसोम सुस्त होतात, तेव्हा वृद्ध होण्याची प्रक्रियासुद्धा सुस्त होते, म्हणजे मंदावते.
वेगामध्ये आलेल्या या कमीपणामुळे उत्पादनात घसरण येते, पण त्याबरोबरच रायबोसोमला आपली दुरुस्ती करण्यासाठी सुद्धा अतिरिक्त वेळ देते. त्यामुळे आपण जर कमी खाल्ले तर आपले जीवन निरोगी वाढवता येते. हा आजचा विषय होता आणि हा माझा व्हिडिओ आता संपलेला आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. नमस्कार, नमस्कार.